पोलीस शिपायाचे अपहरण करून हत्या, जाळपोळ आदी गुन्ह्यात आरोपी असलेल्या नक्षल समर्थकास भामरागड येथे नाकाबंदी दरम्यान अटक करण्यात आली. पेका मादी पुंगाटी असे त्याचे नाव आहे. त्यांच्यावर दीड लाख रुपयांचे बक्षीस होते. फेब्रुवारी ते मे महिन्यादरम्यान नक्षलवादी टी सी ओ सी कालावधी साजरा करतात. या दरम्यान ते सरकारी मालमत्तेचे नुकसान करणे, सुरक्षा दलाच्या जवानांवर हल्ला करणे व इतर प्रकारच्या सरकारी कामात अडथळे आणून जाळपोळ करणे अशी कृत्ये करत असतात. टी सी ओ सी कालावधी तसेच आगामी लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने पोलीस दलाने एकवीस मार्च रोजी भामरागड परिसरात नाकाबंदी सुरू केली होती. Q R T C R P एफचे जवान व भामरागड पोलीस कर्तव्य बजावत असताना नाकाबंदीच्या ठिकाणी एक व्यक्ती संशयास्पदरित्या वावरत असल्याचे निदर्शनास आले. त्यास ताब्यात घेऊन अधिक सखोल चौकशी केली असता तो कुख्यात नक्षल समर्थक पेका पुंगाटी असल्याचे समोर आले. त्यानंतर त्यास अटक केली. पोलीस अधीक्षक निलोत्पल यांनी माओवाद्यांना माओवाद्यांची हिंसक वाट सोडून आत्मसमर्पण करून सन्मानाने जीवन जगण्याचे आवाहन केले आहे.